यंदाची मकर संक्रांती भोगी, किंक्रांत, सुगड पूजन आणि दान याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण मानला जातो. सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा हा सण साजरा केला जातो. दोन हजार सव्वीस साली मकर संक्रांती चौदा जानेवारीला येत आहे. काही पंचांगानुसार या सणाचा पुण्यकाळ हा चौदा ते पंधरा जानेवारीपर्यंत असणार आहे. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती हा सण तीन दिवस साजरा केला जातो आणि प्रत्येक दिवसाला धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक असे वेगळे महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवसापासून उत्तरायणाची सुरुवात होते. उत्तरायण म्हणजे सूर्याचे दक्षिण गोलार्धातून उत्तर गोलार्धाकडे होणारे गमन म्हणजेच उत्तरायण असं म्हटलं जातं. आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. भगवद्गीतेत श्रीकृष्णांनी सांगितले आहे की उत्तरायणात देहत्याग करणाऱ्या जीवाला उच्च लोकांची प्राप्ती होते. त्यामुळे हा काळ मोक्ष, आत्मिक उन्नती आणि ईश्वर प्राप्तीसाठी अनुकूल मानला जातो. हा सण अंधकारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय दर्शवतो. दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होताच जीवनात नवी ऊर्जा, नवा प्रकाश आणि नव्या सुरुवातीची जाणीव होते. या काळात केलेले जप, तप, ध्यान, पूजा आणि साधना लवकर फळ देतात असं मानलं जातं. सूर्याला प्रत्यक्ष ब्रह्मस्वरूप मानले जाते. सूर्य हा ज्ञान, प्रकाश, चेतना आणि जीवनशक्तीचे प्रतीक मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्याने अंतर्मनातील अंधकार दूर होतो आणि आत्मिक तेज वाढते. या काळामध्ये गायत्री मंत्राचा जप केल्याने सूर्यकृपा प्राप्त होते. काही पौराणिक मान्यतेनुसार सूर्यदेव या काळामध्ये आपल्या पुत्र शनिदेवांना म्हणजेच मकर राशीच्या स्वामीला भेटायला जातात. हे पिता-पुत्र मिलन द्वेष दूर करून प्रेम, समंजसपणा आणि संतुलन वाढवते. महाभारतातील भीष्म पितामहांनीही उत्तरायणाची वाट पाहून देहत्याग केला, कारण हा काळ मोक्षदायी मानला जातो. मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजेच भोगी दिव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी शरीराला उष्णता देणारे आणि पोषण मूल्यांनी भरपूर असे पदार्थ खाल्ले जातात. भोगीची भाजी, बाजरीची भाकरी यांची परंपरा या दिवशी आहे.
भोगी हा दिवस शरीरशुद्धी आणि ऋतुबदलासाठी शरीर तयार करण्याचा मानला जातो. त्यानंतर मुख्य सणाचा दिवस म्हणजे मकर संक्रांती. या दिवशी तिळगुळ वाटला जातो, हळदी कुंकू केले जाते आणि दान धर्माला विशेष महत्त्व दिले जाते. तिसरा दिवस म्हणजेच किंक्रांत. काही ठिकाणी या दिवशी किंक्रांत देवीची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की या दिवशी किंक किंकरासुराचा वध झाल्यामुळे कोणतेही शुभकार्य टाळले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, दान आणि तिळगुळाचे विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने आत्मशुद्धी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. पवित्र नदीत स्नान केल्याने पाप नष्ट होतात असं शास्त्र सांगते. दानाला या दिवशी विशेष महत्त्व आहे. शास्त्रानुसार या दिवशी केलेले दान शंभर पटीने फळ देते असं म्हटलं जातं. तीळ दान केल्याने शनिदोष कमी होतो. गूळ दान केल्याने प्रेम आणि गोडवा वाढतो, तर उबदार वस्तूंचे दान केल्याने करुणा आणि मानवता वाढते. खिचडी किंवा अन्नदान केल्याने समता आणि समाधान प्राप्त होते. तिळामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता असल्यामुळे आध्यात्मिक मानले जाते. तर वैज्ञानिकदृष्ट्या तीळ शरीराला उष्णता देतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजनालाही विशेष महत्त्व आहे. हे पूजन स्त्री शक्ती, निसर्ग आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी महिला परंपरेप्रमाणे हळदी कुंकू करतात, सवाष्णींना वाण देतात आणि सुगडाचे पूजन करतात. नवविवाहित जोडप्यांची पहिली मकर संक्रांती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. नव्या सुनेला ओटी भरून काळी साडी देण्याची परंपरा अनेक ठिकाणी आहे. काळा रंग नकारात्मक शक्ती शोषून घेतो असं म्हटलं जातं, म्हणून संक्रांतीला काळ्या साडीचे विशेष महत्त्व आहे. सुगड पूजनासाठी महिलांनी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. घरातील देवांची पूजा करून स्वच्छ जागी पाट मांडून लाल कापड अंथरावे, रांगोळी काढावी आणि दिवा लावावा. सुगडामध्ये गाजर, बोरे, उसाचे पेरे, वाटाण्याच्या शेंगा, कापूस, हरभरे, शेंगदाणे, तिळगुळ आणि कच्ची खिचडी ही भरली जाते. सुगडांना हळदी कुंकू अर्पण करून नैवेद्य दाखवला जातो. एक सुगड देवापाशी, एक तुळशीपाशी ठेवून उरलेले सवाष्णींना वाण म्हणून दिले जातात. संध्याकाळी घरामध्ये हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ आणि भेटवस्तू दिल्या जातात. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतचा जो काळ असतो पर्वकाळ मानला जातो. या काळामध्ये हळदी कुंकू, वाणवसा आणि सौभाग्य वस्तू देण्याची परंपरा आहे. हा सण आपल्याला शिकवतो की जीवन सतत बदलत असते. अंधारानंतर प्रकाश येतोच आणि दान, स्नान व सूर्योपासनेने आत्म्याची उन्नती होते. म्हणूनच मकर संक्रांती हा केवळ एक सण नसून आत्मशुद्धी, समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगतीचा उत्सव आहे. जर तुम्हालाही मकर संक्रांती, भोगी, किंक्रांत, सुगड पूजन आणि दान याविषयीची पवित्र उपयोगी माहिती मनापासून आवडली असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच धार्मिक, आध्यात्मिक आणि भक्तिभावपूर्ण माहितींसाठी आपलं हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि समोर असलेलं बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून स्वामी भक्तांचे एकही व्हिडिओ तुमच्यापासून चुकणार नाहीत. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा आणि ही माहिती आपल्या कुटुंबियांपर्यंत, मित्रमंडळींपर्यंत शेअर करा, कारण धर्माची माहिती जितकी पसरते तितकीच पुण्यवृद्धी होते. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्या वरती राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.